नमस्कार मैत्रिणींनो, हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वप्रथम लाल पाटावरती गणपती आणि माता गौरीची स्थापना केलेली आहे. सकाळी 6 ते 8 या शुभ मुहूर्तावर पूजा केली शांततेमध्ये. आता वाळूची पिंड तयार करत आहे. हरतालिका हे हिंदू धर्मातील आपल्या महिलांसाठी आणि कुमारिकांसाठी एक धार्मिक व्रत आहे. हरता म्हणजे जिला नेले ती आणि लिका म्हणजे सखी. पार्वतीला शिवप्राप्तीसाठी सखी तपश्चर्येला घेऊन गेली, म्हणून पार्वतीला हरतालिका असे म्हणतात. पिंड तयार करताना किंवा पूर्ण पूजा करताना अखंड ओम नमः शिवायचा जाप करायचा आहे. आपल्याला हवी तशी एक्स्ट्रा पाणी काढून टाकायचं आहे. बघा, आपल्याकडे जेवढं सामान असेल बेसिक त्याने हे करू शकतो आपण. चला आता मी तुम्हाला सांगते हरतालिकेची कथा. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. पार्वतीने शंकराला विचारले, महाराज, सर्व व्रतात चांगले व्रत कोणते? मोठे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याने आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रंथात सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ आणि देवात विष्णू श्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, तसेच नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरतालिका व्रत हे सर्वात श्रेष्ठ. आता तू मला कशी प्राप्त झालीस हे सांगतो. 64 वर्षे तर झाडांची पिकलेली पाने खाल्लीस, ऊन पाऊस वारा ही तिन्ही दुःख सहन केलंस. तुझे श्रम पाहून तुझ्या पिता हिमालयाने फार दुःख झाले आणि अशी कन्या कोणास द्यावी अशी त्यांना चिंता पडली. इतक्यात तिथे नारद मुनी आले आणि हिमालयाने त्यांचे स्वागत पूजन करून त्यांना कारण विचारले. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती तू विष्णूला द्यावी. मला तुझ्याकडे पाठवले आहे, त्यांनीच मला तुझ्याकडे पाठवले आहे, म्हणून मी इथे आलो आहे. आपल्या कन्येचा स्वीकार स्वतः विष्णुदेव करणार हे ऐकल्यावर हिमालयांना मोठा आनंद झाला. त्यांनी गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून विष्णूकडे गेले. त्यांना ही हकीकत कळवली. नारद गेल्यानंतर तुझ्या पितानं तुला ही गोष्ट सांगितली, मात्र ही गोष्ट तुला रुचली नाही, तू रागवलीस. हे पाहून तुझ्या सखीने रागवण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवावाचून मला दुसरा पती करणं नाही, माझा निश्चय आहे. असे असूनही माझ्या पिताने मला विष्णूला देण्याची कबुली केली.
कबूल केलं आहे. याला काय उपाय करावा? मग तुझ्या सखीनं तुला एका घोर अरण्यात नेलं. तिथे एक नदी तुमच्या दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथे माझे लिंग पार्वतीसह स्थापन केलीस. त्याची मनोभावे पूजा केलीस. तो दिवस होता भाद्रपद शुद्ध तृतीयेचा. रात्री जागरण केलंस. त्या पुण्याईने माझं इथलं आसन हललं आणि मी तिथे आलो. तुला दर्शन दिलं, वर मागायला सांगितलं. तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्यांचं पारणं केलंस. इतक्यात तुझा पिता हिमालय तिथे आला आणि त्याने तुला पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व हकीकत सांगितली. काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केलं. अशा प्रकारे या व्रताने तुझी इच्छा पूर्ण झाली. म्हणून या व्रताला
जग हे विशाळ, काळी रचितो करी ब्रह्म गोळ. उमापती भैरव विघ्नहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. भागीरथी तीर सदा पवित्र, जेथे असे तारक ब्रह्ममंत्र. विश्वेश.